मान्सूननं तळ कोकणामध्ये वर्दी लावल्यामुळे सिंधुदुर्गच्या सीमेवरच्या भागामध्ये जोरदार पाऊस बरसलेला आहे. यंदाच्या मान्सूनच्या पावसाची पहिली वहिली दृश्य तुम्ही ABP माझावरती पाहू शकता. दरम्यान सिंधुदुर्गाच्या वेंगुर्लामध्ये हजेरी लावल्यानंतर मान्सूननं दक्षिणेकडच्या राज्याच्या दिशेनं प्रवास सुरू केल्याची माहिती पुणे वेधशाळेनं दिलेली आहे. आता पुढच्या बहात्तर तासामध्ये मान्सूनचं कोकणच्या दिशेनं पुनरागमन होण्याचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवलेला आहे. राज्याच्या काही परिसरामध्ये पावसाला सुरुवात झालेली असताना मुंबईत सुद्धा रात्रीपासून पावसानं हजेरी लावलेली आहे. मुंबई शहर, दक्षिण मुंबई, मध्य मुंबईसह उपनगरात सुद्धा पावसानं जोरदार शिडकावा केला. दादर, प्रभादेवी, लालबाग, भायखळा या भागामध्ये रात्री मुसळधार पाऊस पडला. तर विलेपार्ले, अंधेरी, जोगेश्वरी, मालाड, कांदिवली, मीरा रोड या भागामध्ये सुद्धा पावसानं दमदार हजेरी लावली. तर तिकडे नवी मुंबईमध्ये सुद्धा पावसानं जोरदार हजेरी लावली होती. रात्रीच्या पावसामुळे मुंबईच्या हवेमध्ये एक वेगळाच गारवा अनुभवायला मिळाला.